हॅलो एव्हरीवन, Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवणार आहे मी नाश्त्याची एक रेसिपी. रोज ना काही ना काही आपल्याला नाश्ता लागतच असतो आणि रोज तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो. मग काहीतरी आपण वेगळं ट्राय करण्याचा किंवा पौष्टिक काहीतरी करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर आज अशी एक मी नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे जी आपल्या रोजच्या साहित्यातलीच आहे, पण आपण कधी बनवतो किंवा काही मुलांना आवडतं, काहींना नाही आवडत. तर हे आपला एक हेल्दी नाश्ता आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला झटपट असं बनवता येतो. पटकन तयार होणारा पदार्थ आहे, त्याला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे इझी आणि कसं तयार करायचा हा नाश्ता ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या रोजच्याच जेवणातला हा पदार्थ आहे. तो आहे आपल्याला बनवायचा आहे मेथी वडा. आपण डाळ वड्याची रेसिपी पण पाहिलेली आहे, त्याचा व्हिडिओ माझा यूट्यूब चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. आज मी तुम्हाला जो दाखवणार आहे तो व्हिडिओ आहे आपल्याला मेथी वडा बनवायचा आहे. तर मेथी वडा हा पौष्टिक असतो खाण्यासाठी आणि हेल्दीही आहे. त्यामुळे मुलांना हे तुम्ही टिफिनमध्येही जर करून दिलं तरी खूप चांगल्या प्रकारे मुलं खाऊ शकतात, कारण मेथी खायला मुलं कंटाळा करतात. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही दिलात तर ते मुलं खाऊ शकतात. तर त्याआधी सर्वप्रथम रेसिपी चालू करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर ही मी एक जुडी मेथी घेतलेली, चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायचे, देठं काढून वगैरे. त्यानंतर मी याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, थोडं कांदा घेतलेला आहे, एक चांगला मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आणि हे एक मोठी वाटी म्हणजे मोठा बाऊल आहे, हे मी पोहे भिजत ठेवले होते, ते भिजून चांगले सॉफ्ट झाले, नरम झाले का आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायचे. हे मी जे बनवून घेतले, क्रश करून घेतलं आहे आलं लसूण, परत त्याच्यामध्ये मिरच्या घेतल्या तिखटासाठी म्हणून थोडं वरून टाकण्यापेक्षा मी आतून क्रश करून घेतलेलं आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आवडीनुसार आपल्याला मसाले टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये टाकते. आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे 3-4 चमचे. सध्या थंडी चालू आहे त्यामुळे तीळ आणि मेथी हे पौष्टिक आहे, शरीरासाठी चांगले असतात. आवडीनुसार मी मसाले ह्याच्यामध्ये टाकते. त्याच्यामध्ये धणे जिरं पावडर, काश्मीरी मिरची पावडर, ऑलरेडी मिरच्या मी वाटून घेतल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत, त्यामुळे मसाले मी कमी प्रमाणात टाकते. काळा मसाला अर्धा चमचा, हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये टाकायचे, सर्व अर्धा अर्धा चमचा टाकायचा आहे. नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे त्याच्यामध्ये. जर मिरचीवरतीही जरी तुम्ही बनवला तरी खूप छान असे हे वडे तयार होतात. आता हे सगळं साहित्य मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे एक वाटीभर.
पोहे असल्यामुळे आपले वडे चांगले कुरकुरीत आणि खुसखुशीत असे होतात आणि टेस्टी खूप छान असे होते त्याला टेस्ट पण. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ऑलरेडी मेथीमध्ये कोथिंबीरमध्ये पाणी असतं, त्यामुळे आधी पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. आधी चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून चोळून चांगलं घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे तरच तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाका, नाहीतर नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. जर त्याच ह्याच्यामध्ये जर गोळा व्यवस्थित झाला तर पाणी टाकण्याची आवश्यकता आपल्याला नाही आहे. जर गोळा घट्ट वाटतो आहे तर तुम्ही पाणी त्याच्यामध्ये थोडंसं टाकू शकता. आपल्याला ह्याच्यामध्ये सोड्याचा किंवा कशाचाही वापर करायचा नाही आहे. तर मला ह्याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज भासली नाही म्हणून मी टाकलं नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण त्याच मेथीला जे पाणी वगैरे सुटलं होतं, जे धुवून ठेवलं होतं त्याच्यामुळे, तर त्याच्यामध्येच माझं सर्व पीठ ॲडजस्ट झालेलं आहे. तर जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा चण्याचं पीठ परत त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा प्रकारे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तेल ऑलरेडी मी तापन ठेवलेलं आहे. चांगलं कडकडीत तेल तापलं का आपल्याला ह्याच्यामध्ये लो मिडियमवरती गॅस सोडून ठेवून आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेणार आहेत आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोल करायचे आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचे ते तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊनमध्ये सर्व वडे आणि खूप छान असे टेस्टी होतात. हे तुम्ही दह्याबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला सर्व करू शकता किंवा तेही जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर टोमॅटो सॉस तुमच्याकडे अवेलेबल असतो, त्याबरोबरही हे वडे खूप छान लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे वडे सर्व करू शकतात. बघा, मस्त असा कलर आपल्या वड्यांना आलेला आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी तळून घेणार आहे. मस्त असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे आपले पौष्टिक नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज माझे पाहता येतील. सध्या मला वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहेत. तरी मी प्रयत्न करते तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचे आणि अपलोड करण्याचे. मी माझ्या परीने खूप प्रयत्न करते, पण माझं चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझी आणखीन सबस्क्रिप्शन वाढतील, व्ह्युअर्स वाढतील. तर त्यासाठी तुमची मला खूप खूप मदतीची गरज आहे, हेल्पची गरज आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.